नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलवर माझ्या सर्व गोड ताई मैत्रिणींचं स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. चला तर मैत्रिणींनो, आज आपण अगदी झटपट होणारी अशी वांग्याची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून घ्यावं, त्यानंतर लसूण टाकावा अथवा आलं लसणाची पेस्ट देखील टाकू शकता, परंतु आपण ही घाई गडबडीत बनवत आहोत त्यामुळे अगदी सिंपल बनवणार आहोत. तर इथे मोहरी जिरे टाकून घेतले, ते छान तडतडल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा इतके लाल तिखट टाकून घ्यावे. त्यानंतर अगदी बारीक केलेल्या वांग्याच्या फोडी अगदी स्वच्छ धुवून आणि त्या टाकून घ्याव्या. तर मैत्रिणींनो, मुलांच्या टिफिनसाठी अगदी घाई गडबडीत होणारी आणि मुलांना आवडणारी अशी झटपट होणारी ही भाजी बघत आहोत. तर इथे छान आता ही भाजीत सर्व साहित्य टाकल्यानंतर ती परतून घ्यायची, थोडंसं मीठ झाकण ठेवून 5 मिनिट शिजू द्यायची. त्यानंतर जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता पुन्हा 5 मिनिट ती परतून घ्यायची आणि वाफे भरू द्यायची. तर मैत्रिणींनो, अगदी घाई गडबडीत अगदी झटपट होणारी भाजी आहे, परंतु तोंडाला चव देखील आणणारी आहे. तर नक्की बनवा आणि मुलांना टिफिनला एकदा देऊन बघा, नक्कीच आवडीने खातील. नेहमी नेहमी तीच वांग्याची रस्सा भाजी खाण्यापेक्षा ही भाजी खूपच छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओ.